जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज आम्ही ताडदेवला आलो आहे गुढीपाडवा शोभायात्रेमध्ये. अ अवी अनिल कला मंचला आम्हाला आमंत्रण केलं होतं नमन झोनमधून शोभायात्रेला. त्याच्यासाठी आता आम्ही आलो इथे. म्हणजे सकाळी सात वाजता आम्ही इथे पोचलो आहे आणि त्याच्यानंतर तयारी करून आता आम्ही शोभायात्रेला जाणार आहोत थोड्या वेळात. ते तुम्हाला पुढे सर्व बघायला भेटेलच. अवी अनिल कलामंच मुंबई ह्यांचं नमन यांनी बोलवलं इथे ताडदेवला, तर तिकडे आम्ही थोड्या वेळात चाललो आहे.
हे समोर जे फेटा बांधतात ते आमचे अक्षयदादा परब आहेत, आमचे खास मित्र आहेत. ते उत्कृष्ट असा फेटा बांधतात. जो माझ्या डोक्यावर पण फेटा आहे आणि त्यांच्या डोक्यावर फेटा आहे तो त्यांनीच बांधला आहे. आणि आता समोर तुम्ही बघताय कसा फेटा बांधतायत ते. मागे आम्ही एक नाटक केलं होतं अजिंक्य योद्धा, तेव्हासुद्धा त्यांनीच फेटा बांधला होता.
हे तू कोण आहेस? मृदुंगमणी आहेस? मृदुंगमणी आणि आमचा गणपती. आणि हे इकडे आमचे डायरेक्टर साहेब. इकडे आमची आता तयारी चालली आहे. थोड्याच वेळात आमची रॅली निघेल. हे इकडे आमचे शाहीर आहेत.
शिवसेनेचे गटनेते माननीय अरुणजी दुधवाडकर साहेब, मलबार हिल, वालकेश्वर आणि ताडदेव या विभागाचे ते नगरसेवक आहे आणि त्यांची आज शोभ गुढीपाडव्यानिमित्त शोभयात्रा आहे. त्या शोभयात्रेला आमचं नमन कर सादर करण्याची संधी दिली आहे त्यांनी आम्हाला. अवी अनिल कलामंच मुंबई यांचा हा समोर दिसतोय तो पूर्ण संच आहे. आज हाच संच घेऊन आम्ही आज नमन सादर करणार आहोत पूर्ण रॅलीमध्ये. सुंदर असं पुढे तुम्हाला बघायलाच भेटेल. सुंदर असं कलाकृती दाखवले आम्ही सर्वांनी.
तुझी आराधना हो करते, तुझी आराधना हो करते, तुझी आराधना. नमन कराई भारी हो आमुची, नमन कराई भारी. टाळ मृदुंगाच्या ठेक्यावरी, टाळ मृदुंगाच्या ठेक्यावरी हो गावदेवी कानरी हो आमुची, गावदेवी कानरी. नमन कला ही भारी हो आमुची, नमन कला ही भारी. चिपळूण गुहागर संगमेश्वरी, चिपळूण गुहागर संगमेश्वरी, लांजा रत्नागिरी.
राजापूर रत्नागिरी नमन कलाई भारी हो मोठी, नमन कलाई भारी हो मोठी, नमन कलाई भारी. कोकणाचे खेळे, पारंपरिक कोकणाचे खेळे, पारंपरिक कोकणाचे खेळे, पारंपरिक कोकणाचे खेळे. होळीशी माझ्यात रंग हाताले, होळीशी माझ्यात रंग हाताले, होळीशी माझ्यात रंग हाताले, होळीशी माझ्यात रंग हाताले, नटवना परी हो मोठी, नमन कलाई भारी हो मोठी, नमन कलाई भारी. डोईवर माझ्या बाई दुधाचा माठ, डोईवर बाई माझ्या दुधाचा माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. कुठे कुठे मी शोधूयाला जीवा झाला वेडा, कुठे कुठे मी शोधूयाला जीवा झाला वेडा, कान्हा रे भेटते ना मला, कृष्णा रे भेटते ना मला, कान्हा रे भेटते ना मला. डोईवर बाई माझ्या दुधाचा माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. कुठे कुठे मी शोधूयाला जीवा झाला वेडा, कुठे कुठे मी शोधूयाला जीवा झाला वेडा, कान्हा रे भेटते ना मला, कृष्णा रे भेटते ना मला, कान्हा रे भेटते ना मला.
आज मथुरे बाजारी राधा चालली ग.
छान असते.
आज मथुरे बाजारी राधा चालली ग. आज मथुरे बाजारी राधा चालली ग.
आता इथं नमन चाललंय, पती परदेशाला जाणारे गाणं चाललंय. आमचा सर्व ग्रुप हा इथे नाचतोय. आमचे अविनाश सर, अविनाश सर गाणे बोलताय इकडे. हे दादा इकडे अनिल सर आमच्या इकडे आहेत, टाळ वाजवत आहेत. आणि आमचा मेन ट्रक तिकडे पाठीमागे आहे.
चारी बाजूला आवाज खूप आहे, त्यामुळे काय आवाज येत नाही आहे, पण आम्हाला नमनाचे दिलं आहे. आणि आमचे इथे परब साहेब परब साहेब पण इथे आमच्याबरोबर जॉईन झालेले आहेत. नमन एकदम आमचं जोरदार चाललंय. ट्रक आमचा पुढे गेलाय आणि आम्ही मागे राहिलोय. एक आमचा नवीन मृदुंगमणी बसला इथे. मगाशी दुसरे काका होते आणि हा एक दादा इथे आता मृदुंग वाजवायला बसलाय. रॅली आमची इथं ताडदेवला पोचले आणि आमचा आमचा मयूर शेठ उत्कृष्ट ॲक्टर आहे, गायक आहे आणि ट्रक पुढं जात नाही म्हणून परब साहेब आमचे ट्रक अडकत आहेत पुढे. ताडदेवला आमचा रॅली पोचले आता आणि साकल शाहीर मृदुंगमणी झालेत आता.
नमस्कार, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कसं वाटतंय तुम्हाला? गाणी म्हणून आणि मृदुंग वाटून कसं वाटतंय?
आता जरा मस्त वाटतंय, मगापासून गाणी म्हटले, आता जरा मृदुंग वाजवतोय, ट्राय करतोय आता.
मृदुंग वाजवत आहे. हा, गाडी पुढं जात नाही परत तर टाकला जोरात. करीतो शिव छत्रपती, करीतो शिव छत्रपती,
राज्य करीतो शिव छत्रपती, राज्य करीतो शिव छत्रपती,
राज्य करीतो शिव छत्रपती, राज्य करीतो शिव छत्रपती.
वाजते जगिया कीरती त्यांची वाजते जगिया कीरती, त्यांची वाजते जगिया कीरती, हो त्यांची वाजते जगिया कीरती, त्यांची वाजते जगिया कीरती, त्यांची वाजते जगिया कीरती, त्यांची वाजते जगिया कीरती, हो त्यांची वाजते जगिया कीरती. राज्य करीतो शिव छत्रपती, राज्य करीतो शिव छत्रपती, राज्य करीतो शिव छत्रपती, राज्य करीतो शिव छत्रपती, त्यांची गाजते.
आजची आमची शोभयात्रा होती, त्याच्यात आम्ही नमन सादर केलं आणि आज हे म्हणजे मृद मृदुंग पण वाजवलं आणि गायक पण होते. दादा, तुमचं नाव नाव कसं
Thank you. Arjun Machivale, कला शिक्षक, मुंबई. आणि त्याच पद्धतीनं अ, मुक्काम पोस्ट तरवळ, तालुका जिल्हा रत्नागिरी.
आणि गाव गाव कुठचं तुमचं? Okay, bye.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला एक खूप छान कॅरेक्टर, हिस्टॉरिकल कॅरेक्टरमध्ये जे उत्कृष्ट असं नाटक करू शकतात असा आज चेहरा मिळाला. खूप धन्यवाद सर आणि खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. आपलं हे आजचं कसं वाटलं
तुम्हाला पूर्ण प्रोग्राम? हो, प्रश्नच नाही आहे, कारण का गेल्या वर्षी म्हणजे एक एक वर्षापूर्वी सुद्धा मी यामध्ये सहभाग घेतला होता. आपली जी संस्कृती आहे ही कुठेतरी जपून राहिली पाहिजे आणि यासाठी आम्ही हा सहभाग घेऊन आज मी राहतो मीरा रोडला, तरी सुद्धा या कार्यक्रमासाठी मी आलो, कारण आपला मराठी माणसाचा हा जो सांस्कृतिक वारसा आहे तो आपण कुठेतरी टिकून ठेवला पाहिजे.
आपली लोककला जिवंत राहिली पाहिजे.
जय हिंद.
आता थोड्याच वेळात शोभायात्रेची सांगता होणार आहे आणि आता इथे मर्दानी खेळ चालू आहेत. संपूर्ण तुम्हाला मर्दानी खेळ आणि इतर शोभायात्रेतले इतर लोकांची कलाकृती ही तुम्हाला पुढील भागात ब बघायला भेटेल. आणि आमचा अवी अनिल कला मंचाचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना. आणि पुढील भागात तुम्ही बघू शकता हे मर्दानी खेळ, त्याच्यानंतर ढोल पथक, इतर असे बरेच काही तुम्हाला पुढील भागात बघा बघायला भेटणार आहे. तर दुसराही भाग तुम्ही नक्की बघा. चला, जय शिवराय सर्वांना.